नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे 8 मार्च जागतिक महिला दिन. या विषयावरती सुंदर 5 ओळींचे मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे महिला दिन. या विषयावरती 5 ओळींचे सुंदर मराठी भाषण. वार नाही तलवार आहे, वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे, ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. 8 मार्च या दिवशी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. महिलांविषयी सन्मान, आदर, प्रेम व्यक्त करणे हा या महिला दिनाचा हेतू होय. 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. या दिवशी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला जातो. आपण सर्वांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न केले पाहिजेत. शेवटी एवढेच बोलू इच्छिते की आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू मावळ्यांची भवानी तू, झाशीची राणी तू मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.